असतील त्यांना अटक झाली पाहिजे.
नरेंद्र जाधवांची समिती अनावश्यक आहे, कुणाचीही दंडेलशाही चालणार नाही. त्रिभाषा सूत्राबाबत दीपक पवार यांनी हा इशारा दिला आहे.
नरेंद्र जाधवांची समिती अनावश्यक आहे, वेळ काढूपणाची आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी अगदी सुरुवातीला म्हटलंय समितीचं नाव जाहीर करताना की या समितीचा निर्णय आम्हाला मान्य असेल. ज्या समितीचे सभासद सुद्धा तुम्ही अजून नेमलेले नाहीयेत त्या समितीचा निर्णय तुम्हाला मान्य असेल असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा ती समिती काय निर्णय देणार आहे किंवा त्या समितीनं काय निर्णय देणं अपेक्षित आहे याच्याबद्दलची स्पष्टता माननीय मुख्यमंत्र्यांना आहे असं दिसतं आणि त्यामुळे नरेंद्र जाधवांच्या समितीला आमचा स्थापनेपासून विरोध आहे. त्रिभाषा सूत्राच्या बाबतीत कोणाच्याही समोर बधणार नाही हे जे मुख्यमंत्र्यांचं विधान आहे ते धाकदपटशाचं आहे, दंडेलशाहीचं विधान आहे. त्यामुळे सरकारनं कोणापुढे दबण्याचा प्रश्न नाहीये. सरकार ज्यांना दाबण्याचा प्रयत्न करत होतं त्यांनी उलट आवाज उठवून बोलण्याचा प्रश्न आहे.
बबनराव लोणीकरांवरून विधानसभेत गदारोळ. बबनराव लोणीकरांनी माफी मागावी अशी मागणी विरोधकांकडून केली जात आहे.